क्या बोलते पब्लिक? काय म्हणता ऊन? चला, एक नवीन व्हिडिओ बनवू. प्रोडक्ट आहे सगळ्यांचं आवडतं, शेतकऱ्यांचं, खास करून भाजीपाल्यावाल्या शेतकऱ्यांचा. बुरशीनाशक आहे, ओळखता येईल तर ओळखा, जाऊ द्या, भरपूर आहेत, काय ओळखता येईल म्हणा, सांगतो. उलटा कॅमेरा पकडला आहे, तुम्हाला उलटं दिसेल, पण प्रोडक्ट तुम्ही ओळखून घेतला असेल महाराज. रोको थायफिनोएट मिथाईल 70% WP wettable powder एक असं प्रोडक्ट आहे महाराज. हे ब्रॉड स्पेक्ट्रम फंगीसाईड आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे एकपेक्षा अनेक बुरशींवर काम करतं. त्याच्यामध्ये कुठकुठल्या बुरशींवर काम करतं तर महाराज, याच्यामध्ये भुरी असू द्या तुमच्यावाल्या, लीफ स्पॉट असू द्या, तुमचा करपा असू द्या, तुमचा सर्कसपोरा लीफ स्पॉट असू द्या, म्हणजे ठिपके ठिपके पडतात, अँथ्राक्नोज असू द्या, हे वरून फवारणीसाठी काम करतं. जनरली याला वरून फवारणीसाठी भुरीसाठी वापरतात आणि पान सड होत असेल, फळ सड होत असेल तर याच्यासाठी वापरतात. पण याच्यापेक्षा याचा सगळ्यात जास्त वापर महाराज ड्रीपने केला जातो आमच्याकडे. कशासाठी? तर हे वरून काम करतं या रोगांसाठी, त्यापेक्षाही भारी काम करतं महाराज हे फ्युझॅरियम विल्टसाठी, म्हणजे मूळ सडसाठी, म्हणजे बुंदा सडसाठी सगळ्यात बेस्ट काम करतं. तर याचं वापरायचं प्रमाण किती आहे महाराज? 200 लिटर टाकीला तुम्ही अर्धा किलो टाकू शकता आणि ते पाणी ड्रिपने सोडू शकता, किंवा 100 लिटर पाण्यामध्येही सोडलं तरी ट्रीबगमध्ये जाताना ते पाणी भरपूर होऊन जातं. अशा पद्धतीने एवढ्या भारी पद्धतीने काम करतं. सिस्टमॅटिक आहे तर सिस्टमॅटिकमध्ये हे तीन पद्धतीने काम करतं. एक क्रिएटिव्ह फेजला, एक प्रिव्हेंटिव्ह फेजला, अशा दोन पद्धतीने आणि एक सिस्टमॅटिक. तर प्रिव्हेंटिव्ह म्हणजे काय आणि क्रिएटिव्ह म्हणजे काय? प्रिव्हेंटिव्ह म्हणजे महाराज, जर बुरशी आली महाराज, तर समजा सुरुवातीला पिकांवर जर बुरशी येत असेल तर बुरशीच्या पहिले जर तुम्ही मारलं तर ते बुरशीचे जे स्पोर तयार होतात 1 ते 2, म्हणजे ती बुरशी जशी जशी वाढत जाते तर तिला त्या स्पोरला तिथेच मारण्याचं काम करतं. त्याच्यानंतर बुरशी येऊन गेलेली आहे, आपल्या लक्षात आले का आता भुरी रोग आला आहे, सर्कसपोरा लीफ स्पॉट आला आहे, ठिपक्या ठिपक्याचा रोग आला आहे, फळसडचा रोग आला आहे, तशा स्टेजला डायरेक्ट फळावरही मारलं तर ती जी बुरशी आहे तिची वाढ तिथेच थांबते आणि तिचं प्रोडक्शन थांबवून त्या स्पोर्सला मारायचं काम करते. अशा दोन पद्धतीने हे काम करतं. म्हणजे रोग येण्याच्या पूर्वी, रोग आल्यानंतर दोन पद्धतीने काम करतं. याला ड्रीपने अर्धा किलो सोडायचं आणि वरून फवारताना 2 ते 2.5 ग्रॅम एका लिटरला घ्यायचं महाराज. असं एक नंबर प्रोडक्ट आहे, सगळ्यांचं आवडीचं प्रोडक्ट आहे आणि कंपनी जबरदस्त आहे महाराज. निप्पॉन सोडा इथे बायोस्टॅट विकते भारतामध्ये. तर माहिती कशी वाटली महाराज कमेंट्समध्ये सांगा. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.